चल बाई, ढगाला लागली कळा, पाणी थेंब थेंब गळा. ढगाला लागली कळा, पाणी थेंब थेंब गळा. चल बाई, मा ताईची बैलगाडी पाय, ट्रॅक्टर, नागर, आवतं, पाटे. मा ताईचं लयच मोठं आहे बाई. हं? आज महिन्यापासून आले मी ताईला म्हणायचे, अगं दाखवता आलं मला मा रानात जाऊन. तर काय आता तिलाच वेळ भेटा ना. ती म्हण बाई घरी जितके काम पडले, मलाच जमत नाही रानात जायला. बरं म्हटलं चला मग तू कर घरातलं काम म्हणले. मग तेवढ्यात आली मग रानातून जाऊन. लय मोठं आहे मात आईचं खरंच बाई. हां, काय ती बाजरी, काय ती मका, काय ती ज्वारी, काय तो ऊस. हं? बाई आता तर त्याने तर बागाही सुद्धा लावला द्राक्षाचा गड. मला पडल्या वेळेस परत ताई बोलील द्राक्ष खायला, मग मी येईल, 2 महिने राहील मग मी. हां, मी दाजीला पहिल्यांदा फोन करेल, द्राक्ष आले हो, मला फोन करा. पण आता मला करमच नाही राहिलं मी. चल बाई, मला ताईनं महिन्यापासून आणून ठेवलं, कोरड्या केल्या, पापड्या केल्या, शेवया केल्या, सगळं माकून करून घेतलं. आता मला ना करमतच नाही. आता मी ना आज जातेच निघून मा मा घरी. हा, माई मम्मी पप्पा ते वाट पाहत असतील. चल बाई, मी ताईला सांगते आता, ताई मी जाते म्हणून. तर झालं ना ताई तवाला सगळं साठा सामा करून. हां, चल मला आता नेऊन घाल बरं. हां, मी ताईलाच घेऊन जाते आज, मी थांबतच नाही इकडं. चल जाते. चल बाई, ताई का झोपली काय ना बाई? हं? एक मला भूकही लागली. चला आज ताईला आहे ना शेवाया आंबरस करायलाच लागते आज. हां, आंबरस आणि शेवाय खाऊन खाऊन घेते आणि ताईला म्हणाल चाल मला नेऊन घालायला पाहू. हां, मला आता अजिबात करमत नाही इकडं. मी थांबणारच नाही आता इकडं. चला जाते बाई.
बाई यांना म्हणले हा आळ धुवून का काच बाई, या माणसाचं लक्ष नाही. एक तर महिना झाला मी बसले शेवाया कुरडाया पापड्या करीत, ती माई बहीण सुंदरी येले, मग बसले आवरीत. पण यांचं ना बाई एक वेगळंच राहतं. हं, आळ सुद्धा यांना धुता नाही आला. हं, आता कसे जनावर पाणी पिणार आहे? त्या पार साय आली पार त्याच्यावर. हं, हे सगळं पाणी निळगार झालं की बाई. मरती बाई, ही पोर कुठं गेली काय ना बाई आज? हा, अजून येईना काय? कवाची वाट पाहू राहिले.
ताई काय काय
कुठं गेली होती का?
रानात गेलते.
रानात कोणाच्या मावाले?
हा, तुला म्हणले चाल दाखव मला.
हा.
मग तू म्हणे नाही ये जाऊ तू. मग गेले एकटे, मला कर म्हणा.
हा हा.
तुला नाही का म्हणले ते रानात चाल?
हा.
मग तू काय रानात आली नाही, मग मी गेले गारक्याला रानात.
अगं बाई, तो दाजींना सांगितलं, म्हणले आळ भरून ठेवा.
हा.
तर तोय दाजी काही कामाचे नाही बाई.
हा ना.
हा, एक तर त्यांना म्हणले महिन्यापासून मी पार जाम झाले.
हा.
आणि ती माई सुंदरी बाई नाही पार जाम झाली, ती सारखी कुरडाया करू लागली, शेवाया करू लागली, पोर पार जाम होऊन गेली. म्हणले तिला नेऊन घालायचं आता.
आता ताई एक कर, हे बघ.
हा.
तो आता सगळं साठा सामा करून झालाय.
हा.
बरोबर.
हा.
मग आता मला काही करमत नाही.
का ग सुंदरे?
काय?
हे केस थोडे कापायचे ना, लयच मोठे मोठे झाले बाई.
अग बाई, सारखे कापू कापू आहे ना वाढलंय मा केसायला.
तो केसांना कश काय एवढी वाढ?
लय लांब लांब होते.
हा.
हा.
माहित एक वाढ कुठली, मी तिकडे होते तेव्हा माय लय लांब लांब होते.
तू त्याला ते नव्हतं लावलं का ग?
काय?
वाढायचं मिळत आहे ना.
काय मिळते?
तू मेडिकलमध्ये जाऊन ते घे ना.
हा ना.
हा, नाही तर लिंबू चोळायचं.
निंबानी वाढत आहे?
हा, वाढत आहे अगं.
हा. अगं बाई, तुला सांगते, हे पोरं झाल्यापासून आहे ना पक्की केस माई गळू राहिले.
आणि झालं तुला आता कोण ओळखायचं काय नाही.
आणि तुलाही पोरं झाले का बरोबर गळतील तुझे केस.
मग आता वय झालं, कोणाचे गाळणारच आहे.
पण का ग सुंदरे, तुला एक सांगायचं, चाल बरं घरात तू चल.
काय? काय? मला एक तर ना भूक लागली का ताई?
हा, जेवणही घे तू, चल.
मला ना तू एक करणार आहे ताई.
हा.
मी काय म्हणते, मग मला नेऊन काय, मला भूक लई लागली आता का.
हा.
शेवाय केलं ना आपण, शेवाय टाक आणि आंबारस कर ना जरासं.
हा. या बाय, मी तुला आहे ना शेवाया वाटणार आहे, आंबा रसही करणार आहे आणि सगळा साठा सामान ना थोडा थोडा तुला दादाला आणि बाईला तिकडं ने देणार.
हम्म. मी नाही नेणार.
हा.
तू घेऊन ये.
नाही नाही, घेऊन जाय ना बाई.
मी नाही नेणार बाई, नको.
का बरं?
मी एवढा बोजा नाही नेणार का मग.
बरं जाऊ दे, तो दाजीला पाठवू का तुला सर?
नको दाजी, नको बाई सगळं.
हा.
नाही नाही, ते सगळं मा बोकाडे देतील.
का बरं? अगं बाई, तो दाजी बरोबर हे करतील.
मग आपण दोघे चाल.
कुठं?
तुम्हाला नेऊन घालायला.
मी येऊ का?
हा.
बरं मी येईल, पण ऐक, आपल्या म्हातारीचा फोन आला होता बाईचा.
आता काय?
ती म्हण, या बाय, महिना 2 महिने राहिली ना तुझ्याकडं बर का, तर अजून तिला वाटलं तर महिनाभर ठेवून घे बर का.
हं. नाही बाई, मला करमत नाही, नको. मला आई बापाशिवाय ना झोप येत नाही. हा.
अगं पुढचं तर ऐक, मी काय म्हणते.
तो येणार तो महिना दीड महिना झालाय, सारखी झोपातून उठते मी, माहिती का?
तू का गं डचकू डचकू उठते?
अगं मला काय बुराळ पडते का काय पडते काय माहिती बाई.
तरी मी तुला आमच्या दोघांच्या मध्ये झोपाय घेते ना.
काय बोलती काय काय ताई हट.
काय तो दाजीला काय सांगितलं, तिला भ्या वाटत, तुम्ही त्या बाजून झोपा, मी या बाजून झोपते. तुला आम्ही का एकटं सोडलं का 2 महिन्यापासून?
मी त्या साईडनं झोपत होतो बाजूला.
हा.
तुमच्या दोघांच्या मध्ये कसं काय झोपेल मी?
अगं बाई, दाजी आले का कामावरून रात्रीचे, ते त्या बाजून झोपाते, मी या बाजूनी.
हा.
तू या अशी दचकती ना, त्याच्यामुळं मी दाजीला म्हणले बाई, एक तर ती लहान आहे न उगाच नको डोक्याला ताण, आपल्या घरी येले, तुम्ही त्या बाजून झोपा, मी या बाजून झोपते.
हा हा.
मधी गेलो आम्ही असं पुरी सारखा जीव लावितोय ना तुला.
पण मला तर काही कळालंच नाही मी कुठं कोण झोपले आणि काय.
आ, तू बस बर झोपात राहते आहो.
हा.
बरं मी काय म्हणते, म्हातारीचा फोन असा आला होता आपल्या आईचा.
काय? काय?
ती म्हण बाई शांते, तो झालं लग्न लवकर करून दिलं.
हं, हं, हं.
हा. पण आता सुंदरीच्या लग्नाचं पाय बाई, पक्के थळ येऊन गेले, एकही पोर तिला पसंत नाही करीत, म्हणजे एकही पोराला ती पसंत नाही करीत.
मी नाही करीत ताई पास पोरायला.
हा, तूच ना, तूच ना.
हा.
तर ती म्हणा एखादा बाबा का तरी अटकाळून पाहतो तिकडे, एखादा बघत बिगत असेल तर बाबा बिबा. तर मी म्हणले नील बाई, मा तिकडे आहे ना, हाय बाई एक बाबा आहे, अगं आमच्या इकडे आहे ना तो चोळे बाबा येईल एक.
हा, बोल ना का ताई. काय?
चोळे बाबा. तुला सांगते सुंदरे, प्रत्येक बाईला त्याचा गुण आलाय, प्रत्येक बाईला.
हा. कुठं तुमच्या?
हा, या बाय, कोणाचं लग्न जमत नसलं तर लग्न जमितोय, कोणाला पोरं होत नसली तर पोरं होत्या, कुणी झोपातून डचकून उठत असेल तर त्यांना गाढ झोप लागती. असा भारी बाबा आहे ना.
हं.
मग आता आपल्या आईने सांगितलंयच ना, हा, तर मग तुला घेऊनच जाते त्याच्याकडं. हा ड्रेस का घेतला ग तो?
अगं दादाने घेतलं.
हा ना?
हा.
मस्त आहे ग.
2 महिने झाले.
हा ना?
तुला आवडला का ग?
हा, मस्त आहे. तो रंगाला मस्त शोभत आहे ग.
मला काही द्या ग घालायला, मग मी ना पासच करते.
हा, नाही नाही, ते गोऱ्या रंगाला आहे ना, कोणताही कपडा असा उठूनच दिसतो.
हा. उठून दिसतंय.
हा, मग चालते बाबा का तरी जाते, कारण आपल्या आईने सांगितलंय का तिला आहे ना वाटलं तर अजून एक महिना राहू दे, पण त्या बाबाकडून दाखवून आण. एवढी इंजिनियर झाली तू, एवढी शिकली, हा, मग तुला चांगला सर्व्हिसवाला नवरदेव पाहायला नको का? परत वय होऊन जाईल. आता अजून कसं आहे, तू चांगली दिसती, नंतर जास्त वय झालं ना मग तू चांगली दिसणार नाही, मग उतरट वयाची दिसशील.
अगं ताई, अगं ताई, मी काय ते तेव्हा जोडा ना तिकडे नेमेल राहते ना, तिकडे जमत असते.
हा हा हा.
काय बघते करवाना का जाती?
नाही नाही, असं काही नाही बरं का.
हा.
जोडा नेमेल नाही, आपण थोडंफार काहीतरी पाहिल्याशिवाय थोडंच हे होणार आहे.
हा ना?
हा, मग चला आपण त्या बाबाकडे जाऊ बाई. हं.
तो म्हणणंच आहे बा, जायचंच बा.
मग तुला मी दाखवूनच आणते. मला बी तो लग्नात नाचायचंय बाई.
हा, नाचते पण मी काय ते.
मला असं मी जाता दाजीला काय म्हणत राहते, कवा सुंदरीचं लग्न होईल, दाजी म्हणा आपण दोघंही नाचू म्हण. दाजी तर काय म्हणले माहितीये का?
हा.
दाजी म्हण मी सुंदरीला कड्यावर घेऊनच नाचल.
ये बाई ग.
हा, तुला माहिती आहे ना दाजी?
बाई दादी तुला अवघड काय बाई.
हा, दाजी किती चेष्टा.
पण आता यायला चेष्टा करते बाबाला सारखी, इकडून हात लाव, तिकडून हात लाव.
हा, कोणला म्हणजे हात लावत्या?
मला. महिलापासून मग सारखी येडत काढते.
हा, मग तू मला काय सांगितलं?
मग तुला काय सांगायची?
मग त्यांच्याकडे मी पाहिलं असतं ना.
हा, काय पाहते काय?
हा
अगं आता दाजी मेवणी, आता मेवणी मी.
हा, मेवणीची मग कोणी चेष्टा करतेस वा.
आणि मग कोणी चेष्टा करते, त्याला काय होतं? कुठं डोक्यात टप्प मारील, कुठं डोळे दाबील बावले, कुठं इकडून हात लाव, तिकडून हात लाव.
हा हा, कुठं कुठं लावायचा हात?
दाजी आता काय सांगितली ताई?
हा, नाही नाही, अगं बाई, तो दाजींच्या मनात तसं काही नाहीये.
काय अगं एकच दाजी मला. नाही, मला माहिती आहे ना गं.
त्यांना माहिती आहे आपली लाडाची मेवणी आहे ना, मग त्याच्यामुळे असे टपली मारित असतील, हा, कारण तू एकच मला माणिकिरीची बहीण आहे ना, आणि त्याच्यातले त्याच्यात तू दिसाय अशी, हा, त्याच्यामुळे मग त्यांना असं वाटतं.
हा हा, लाडाची बहिणी. हा हा हा. हा. हा.
मला एक दिवस काय म्हणत होती माहितीये का? हा, मला म्हण, मला म्हण, जा मी तुला पाहायला आलो ना तेव्हा आहे ना या लोकांनी ना म्हण सुंदरीला लपून ठेवलं होतं.
काय ग? हं.
जर सुंदरीला दाखवलं असतं ना शांते, तो अपेक्षा आहे ना मी सुंदरीशीच लगीन केलं असतं म्हणून.
हा, पण मग तू मोठी होती ना ताई. हा, मी काय काय येडे काय ग?
हा, मी मोठी होते.
मी त्या दाजी संग लग्न करायला.
हा, पण आता तो दाजींचं कसं राहतं माहिती आहे ना.
पण हे कर ना नाही तर दाजीला म्हणा मग घ्या ना करून.
हा. काय?
मग राहू ना आपण दोघी एकत्र.
ए, काय बोलती?
हा, काय होते?
दाजी म्हण मला आहे ना सुंदरी इतकी आवडती ना म्हण, आधी तुला दाखवायच्या आधी तिला दाखवलं असतं, तिलाच मी उचललं असतं म्हण पहिलं.
हो ना.
हा, कुठं?
तेच मला रात्री बघतो चाल फिरायला.
तेव्हा चालेल एक ठिकाणी नेतो म्हणे तुला.
हा का?
हा, हॉटेलला जेव घालते म्हणा.
हा, मग मला म्हणले नाही.
पण पण मी म्हणलं ताईला म्हणा बाई, मी नाही एकटी येणार.
हा हा.
हा.
मग जायचं ना.
हा, मी एकटं कसं काय जाईल बाई?
अगं तो दाजीच तुला माहिती आहे त्यांच्या मनात काय राहत नाही.
नाही बाई.
हा, किती हौशी असं मेवणा आहे का तरी होईल का कोणाला?
काय नाही बाई.
हा.
दाजी असू नाही कोणी असू, मी अजून कोणाच संग असं घराच्या बाहेर गेलो नाही. हा.
हा, मरू दे, नको जाऊ बाई.
परत तुला माहीत झालं असतं तर तू काय बोलली असती?
नाही नाही, मा नवरा मा विश्वास आहे बाई.
हा, तो आहे तो नवरा विश्वास.
आणि मा बहिणीवर मा विश्वास आहे.
हा, मग तेच, मग मी तुला भेले.
मग हा.
हा.
बाई तुला सांगते, तुझे दाजी ना एवढ्या एवढ्या पोराला वावा, त्यांचा स्वभावच इतका भारी आहे.
मला तर लय आवडत ग.
हा हा ना, आवडत आहे का तुला?
खरंच. मला लय आवडत शपथ.
हा.
असं वाटतं इडच राहावं, पण करमत नाही ग.
हा, करमत नाही आता कसं आमचं इकडे शहराचं काम पडत ना.
दाजी येतं कामाला.
हा.
कामाला जर नसते ना, मग दाजी बरोबर मी रानात गेले असते.
हा.
ते पाणी भरायला गेले असते, मी गेला असतं.
हा, नाही आता बा सिटी सिटी आहे इकडं, पण एवढं काही शहर नाही. माही जागा जमीन आहे सगळं तो पाहिले ना.
हा, लय मोठे तवाल शेती.
काय? हा मग
अहो, ऊस अन ते बाग अन द्राक्षाचे.
तुला बी ना मोठंच पाहून देणार आहे मी.
दादा मला हलकं नाही करणार.
आणि मग हा.
आणि मी सुद्धा आता हुशार आहे ना ग, मी इंजिनियर आहे, मी चांगलंच पाहून करणार आहे का? मी काय येडी आहे काय?
हा, तू इंजिनियर झाली ना आता?
हा. झाले पूर्ण आता हा.
पूर्ण झाली?
मला 15 लाख रुपये पॅकेज वर्षाचं.
किती?
15 लाख.
वर्षाला?
हा.
बाई, तू तर माझ्यापेक्षा लय शिकली ग.
आणि मग तुला काय शिकता नाही आलं काय तवा?
दिलं ना लग्न करून आपल्या बापाने लवकर लवकर.
हा, तो बॅग नाही चाललावर.
हा, मी तो एवढी हुशार नव्हतेच ना.
आणि मग तू नुसतं खायची आणि वावरात काम करायची.
मग बाई मला ना खायचं आणि काम करायचं आणि झोपायचं एवढ्या तीन गोष्टी सोडून मला काहीच येत नाही. हं?
पण आता पाहिजे काय ती शेती करा.
पण तो डोकं म्हणजे एकदम डोकं लय भारी आहे ना. हं?
हा, अभ्यास लय लक्ष.
पहिले अभ्यासात लय डोकं तो पहिल्यापासून.
लय पोस्टाला राहिली.
हं? मग का ग एवढे मागणे आले? हा, एखादं धरून घ्यायचं ना मग.
काय झालं, यायचे इंजिनियर, पण त्यांना कोणाला पॅकेज 3 लाख रुपये वर्षाचं, कोणाला 5 लाख, कोणाला 7 लाख.
हा. हा. हा.
आणि सांग तू विचार करता येईल.
म्हणजे तो आता तोला मोलाचा आलाच नाही.
नव्हता आलाच नाही.
हा.
मग मी पॅकेज विचारायच्या अगोदर.
हा ना.
हा, भले वाटलं एखादं एकर कमी राहू दे जमीन, पण तुला पॅकेज काय भाऊ सांगा अगोदर.
हा. हा.
मला जर 15 लाख रुपये पॅकेज वर्षाचं, मग याला जर 5 आणि 4 आणि 3 लाखामध्ये मी याच्या काय हाताखाली राहू का?
हा.
मी एक काही पोर पसंत नाही केलं तर 56 मागणी येऊन गेली.
56 आले का बाई?
56 56 डायरेक्ट. हा, मी म्हटलं तसे राहील.
नाही नाही. हा.
हा.
नाही नाही, तशी काय राहते.
हा, मी तसे राहील, एक चीज खाणार नाही.
तू चाल बरं त्या बा.
हा, सांगते तुला.
काय तुझी? हा.
काय म्हणते ना ते कोणा म्हणते ना, काळ्या दगडाला डाग पाडून जाणार नाही.
बरं जाऊ दे त्या बाबाकडे जाऊ.
हा, बरं का, नाही जुळलं ना मावाला कुठं, मी अशी राहील.
हं, हं.
हा, पण आई बापाचं नाव कमी नाही.
नाही नाही, या बाय सुंदरे, तू टेन्शन घेऊ नको, तुला अशी राहून नाही देणार. तू चाल बर का त्या बाबाकडे जाऊ, त्याचा पाय गुणच आहे. जर नाही तो महिन्यात लग्न जमलं ना तर तू म्हणशील खरंच माई बहीण आहे ना शांती एकच नंबर आहे.
मला तुला सांगू ताई, मला लग्नाचा लईच राग आहे ग.
मग तुला करायचंच नाही?
माझी इच्छाच नाही लग्नाची.
मग तुला काही काच नाही का?
ध्यानात येत नाही लग्नाचं. नाही.
अशी माझ्या उलट चांगली.
अगं बाई, I बापाच्या इकडं कुठं दिवस जात आहे का?
जा दे, नाही गेले तर काय फरक पडत?
हा, नको नको, चाल. त्या बाबाकडे चाल तू, चाल बरं.
हा? आता तो लय चाललंय माझा, चाल बाई.
हा.
काय म्हणते मला पाहू दे.
नाही नाही, पहिलं त्याच्याकडून दाखवून आणते तुला आणि मग तू घरी जा. हा हा, मी येते, पण तू चाल, बोलणार टाइम नको ना.
पण तू नेऊ काय, चाल आता. चोळे बाबा आहे का तो?
हा हा, चोळे बाबा आहे, लय नाव आहे त्याचं मोठं.
चोळ्या? तो तर लय चोळीत असेल मग तिकडे गेल्यावर.
काय? नाही नाही, चोळीत नाही तो.
मग
तो असा चोळून अंगारा देतोय फक्त, असं फुकीतोय.
असं आहे का?
हा.
मी म्हणलं पेशंटला चोळीतोय काय.
नाही नाही, पेशंट माहित.
मी हात नाही लावून जरा बघ त्याला का आला.
तू का डॉक्टर आहे का बाई?
हा, एवढे मी शिकले, एवढे वर्ष राहिले, पण एखादी टपर नाही झाली माझ्या अंगाला हात लावायची.
बाबा आहे तो, चाल. आता मला का माहित नाही का मग?
हा. चाल बरं ताई.
चाल.
नाही, आज एक पेशंट आले, हवा घेऊन पाहा काय करा काय समजा नाही. काल तर लय रांग लागेल होती. आता काय करावं या पेशंटला? आता हवा घेऊन पाहतो, गुरुला विचारून पाहतो पेशंट काय आहे नाही. बोल चोळे बाबा की जय. आज काहीच आलं नाही ना, आज काहीच आलं नाही ना. बोल चोळे बाबा की जय, बोल चोळे बाबा की जय.
चाल सुंदरी, चाल तिकडं, इकडून बस बस, बाबा पशी बस.
हा, इकडे बसू का ताई?
हा हा, बस ये बाबा पशी, चपला काढ, बाबाच्या पाया पड.
बाबाच्या
हा.
ताई, हा चोळे बाबा आहे.
हा, बस तू बस, मी सांगते तुला, बस गपची.
हा,
मी बाबाला सगळं सांगते.
बोला, काय पाहिजे बाई? काय ग बालिका?
बाबा, ही ना माई लहान बहीण आहे.
हा हा,
तिला आहे ना, ती इंजिनियर झाली.
बर.
हा, पण प्रॉब्लेम काय झालाय, लय मागण्या येत्या, लय मागण्या येत्या, पण तिला आहे ना पसंतच करती नाही.
हा
म्हणजे
तसं नाही, मी पसंत नाही करीत ताई.
हा, म्हणजे ती पसंत नाही करीत त्यांना.
हा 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 हा
हा, तर मग मला असं वाटतं काहीतरी द्या बाबा, तुमचं लय मोठं नाव आहे ना, मग आम्ही ते ऐकूनच आलोय.
हा हा का?
हा,
मग आता तिला
तिचं आहे ना, सांग सुंदरे, किती झालं तो शिक्षण?
शिक्षण किती झालं?
मी ना बाबा, चोळे बाबा, मी इंजिनियर झाले.
हा हा का?
मला 15 लाख रुपये पॅकेज आहे.
हा
हा,
तिला पाकिट किती पाकिट भेटले?
पाकिट नाही, पॅकेज वर्षाचं 15 लाख.
हा, सांगते बाबा.
माझ्या मनासारखा नवरदेव भेटत नाही. येत्या पाहायला कोण 3 लाख पॅकेज वर्षाचं, कोण 5 लाखाचं, कोण 8 लाखाचं, कोण 7 लाखाचं.
हा का?
हा, मी सगळे 56 पोराची मागणी येऊन गेले, मी पासच केले नाही.
हा का?
हा,
हा, सांगा ना बाबा.
बरं बर. एक महिनाभर रातच्या 12 वाजता तिचा उतारा करावा लागल.
हा का?
हा,
चालेल चालेल, आम्ही करू ना बाबा, उताराही करू आम्ही.
तिला इथं ठेवावं लागल.
कुठं इडं?
हा.
काय?
पण बाबा, आता तिला कस काय, आता कसं आहे, ती आता तरुण आहे ना, मग तिला ठेवता येणार नाही ना.
पण तुम्ही पण तिला जोडी राहणार. हा.
हा, काय म्हणले तुम्ही?
महिनाभर राहावं लागल.
कशाला?
ते इथं तुला तुझा उतारा करायला, चोळून चोळून तुझा उतारा करावा लागल, ते औषध द्यावा लागल.
चोळून चोळून?
हा.
ताई.
हा.
बाबा म्हणजे तुम्हाला इकडे थांबावं लागेल आणि रात्री तुम्हाला चोळून चोळून उतारा करावा लागेल.
चोळून म्हणजे काय बाबा?
औषध चोळून चारावं लागल.
हा हा, म्हणजे औषध बाबा म्हणते चोळून तुला औषध द्यायचंय.
हा. ते रात्रीच्या 12च्या पुढे म्हणते.
हा.
एक महिनाभर औषध द्यावा लागल. औषध लय लय कठीण आहे ते औषध.
हा का?
हा, औषध लय कठीण आहे.
बाबा, तुम्ही कुठून आले?
मी बंगालवरून आलेलो आहे.
हा हा हा.
हा, ते औषध इतका कठीण आहे का त्या औषधाचा रात्याच्या 12च्या नंतरच त्याचा वापर केला जातो.
हा हा. सुंदरे.
हा.
अगं बाबा म्हणते रात्रीचे 12 नंतरच ते देते औषध, दिवसा नाही देते का बाबा?
दिवसाभर दिवसभर त्याला सूर्यकिरण चालत नाही.
हा का?
हा.
म्हणजे अंधार पडल्यावर देते का?
ते औषधच असं आहे.
हा हा हा. बाई, मग आपल्या आईला फोन करायला लागल. हा
बाई, आई म्हणशील महापुरेला ठेवू नको, घरी घेऊन ये.
हा ना.
हा, आईचा जीव सगळा मात आहे.
बाबा, दुसरा काही उपाय नाही का?
हा. दुसरा उपाय काही नाही, त्याला औषध त्या कपारावर शिवाय पर्याय नाही.
काय करायचं ग सुंदरी?
असं करा ना, आता तुम्ही चोळून द्या, मी घरी लावी जाईल ना.
ते औषध संध्याकाळी तर चोळावा लागतं 12च्या नंतर.
ते यायचं का?
लावायचं नाही, आम्ही चोळू.
ते चोळणार म्हणतात, कुठं चोळणार आता ते?
औषध आम्ही चोळू, खायला देऊ.
हा
म्हणजे झोपी जातील म्हणजे रात्रभर ते.
हा, बरं बाबा, मग असं केल्यावर तिचं लग्न जमाल का मग?
हा.
म्हणजे मला झोपी लावतील म्हणजे रात्रभर
एकच नंबर लग्न जमू शकतो.
हा,
एकच नंबर लग्न जमू शकतो.
एकच नंबर ते म्हणतात चांगलं, तिच्या तोला मोलाचं येईल ना?
एकच नंबर होणार.
हा
बाबा म्हणत्या रात्रीचं औषध देतो बरोबर, आणि झोपायचं औषध देतो आम्ही.
हा हा हा.
म्हणजे मला रात्रभर झोपी लावतो म्हणजे रात्रभर चोळतील औषध.
काय चोळणार नाही, ती खायला देणार आहे तुला.
अहो खायचं दिलं म्हणजे झोपी जाणार मी.
हा,
मी झोपी जाणार.
जरा तिची समोसा बघू द्या मला.
बरं बर.
नाव काय आहे रे?
सुंदरी.
सुंदरी. तर बघू तुझा हात.
कोणाचा?
तुझा.
ताई.
हा.
अरे बाबा कुठे हात लावायचे?
लावू दे, लावू दे बाबा.
पर इकडं.
हा.
अगं पर इकडे चालला ना.
अगं ते त्यांचं मंत्र म्हणून राहिले काहीतरी.
काय मंत्र काय? मी आज कोणाला असं इकडे हात लावून दिलाय का? अगं काय काय आणलं का मला?
तू गबस, तुला लग्न जमायचंय ना.
काय मी तुला मग घरीच म्हणले होते ना, मी अशी राहील. हे असे लोक आहे ना, चान्स मारून घेत्या.
गपस ना बाई, बाबाचं तिथे नको ना बोलू काही.
एक महिना थांबावा लागलच.
हा, थांबावंच लागल.
हा. तसं सांगितलं आहे.
हा का?
हा, स्थळ येतील, एकाला पण नाही म्हणायचं नाही.
म्हणजे काय आला?
लग्नाला.
हा, लग्नाला.
हा.
मग आता एवढ्या बरोबर लग्न करू का?
नाही.
मग?
तो चांगला तुला
काय?
म्हणजे बाबा असे म्हणतायत का तुला जो चांगला करील जा, म्हणजे काय म्हणायचं,
सांग.
जीव लावील.
चांगला सुखात ठेवील ना त्याच्याशी तू लग्न करील असं म्हणायचंय. बाबाला येड्यात काढू नको सुंदरे, बाबाचं लई मोठं नाव आहे. बाबाकडे ना आज गिराईक नाही पण रोज अशी रांग लागेल राहते हाय ना बाबा?
मग.
हा, दिवसाला लाख रुपये कमी द्या बाबा.
ये.
हा.
हा.
मग आम्ही फुकट इंजिनियर झालो आहे ना.
आता इंजिनियर झाली तू, तुला वर्षाला 15 लाख रुपये. बाबा एक दिवसाला 1 लाख कमीतोय.
हा, मग तेच म्हणलं ना मग.
हा.
मी नसतं इंजिनियर झालं तर मी हे केलं असतं.
बरं ते जाऊ दे मग, तू मेन मेन सांग बाबा.
अरे बाबा, तुला भक्ती येते का? भक्ती बायचा अर्थ कळतो का?
बाबा आता आहे ना, एक काम करा, सगळं सांगा. लगीन झालं, हिच्या नशिबात पोर आहे का नाही, का हिचं चांगलं होणार आहे का वाईट होणार आहे, सगळं सांगा म्हणजे कसं.
थांबा थांबा थांबा.
हा.
हिला एक मुलगी तीन मुलं होणार.
पोर एवढे काय मा बोकांडी घ्यायचे का एवढे?
मग तो नशिबात तेवढे आहे तर होतीलच ना.
तुझ्या नशिबात तेवढे लिहिलेले आहे.
बाबा मला मी फक्त दोनच होऊन दे.
ते तुझं ठरवायचं किती होऊन द्यायचं, तुझा नवरा आणि तू.
हा हा.
समजलं का?
हा, मग चार आहे बा.
चार तुझ्या नशिबात फुलं आहे. शुद्ध चोळे बाबा जय, बोल चोळे बाबा जय, बोल चोळे बाबा
ताई पाहिला कुठं का चोळत आहे?
अगं
जय.
आता इकडे लावणं चोळाय, पण इकडे कुठं आहे?
ते त्यांच्याकडे ते भस्म राहते ना, म्हणून ते असे चोळीत आहे.
म्हणजे पूर्ण हात आहे चोळायचं का?
त्यांचं नावच चोळे बाबा आहे.
बाईला आजच पाहिला का?
तुझे पाय सरळ कर आता.
आता पाहायचं काय?
बघायचंय.
अरे अगं बाई, कर ना बाई लवकर, तू काय येड्यावानी करू राहिली ग?
आता पाहायला काय आता?
अगं काय मंत्र टाकायचं असेल कर लवकर.
म्हणजे तो लागला हळूहळू सगळं पाहायला.
हा.
मग आता हात झाले तर बरं इकडे आला.
काय?
आता तो म्हणतो पाय लांबा, पाय लांबा म्हणजे तो म्हणजे करा वर कपडे. मी याला येणार तिकडे घातली ना.
अगं तसं नाही बाबा आहे ते.
मग
अगं त्यांचे मंत्र राहते, बाबाला राग येईल बर का.
अगं तो का आणलंच का आला मला इकडे?
या बाई सुंदर, येड्यावानी करू नको बर का.
काय बोलत ताई तुम्हाला?
म्हणजे तुझ्या भल्यासाठी आणले मी तुला आणि तू अशी करू राहिली.
माझ्या बघ कोणते बघा त्याचे पाय पुढं करा. हा.
अगं मंत्र टाकीत असं.
तो उद्या म्हणजे थोडा टायमाचे कपडे काढून दाखवा.
या बाई बाबा ऐकल बर का.
काय बोलत हे काय? मी येत नव्हते तुला माहिती ना.
बाबाला राग आलाय वाटतं बरं काय बाय.
हा घे बाबा पाहू घे धर.
बाबा.
हा, धर.
बाबा मंत्र टाका.
पॅन्ट वर खाली का?
बाबा.
घालती चहा आपली आपली
ताई, अरे काय चाललंय?
बोल तोळे बाबा की जय, बिल्ली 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 बिल्ली, बोल तोळे बाबा की जय, बिल्ली बिल्ली बिल्ली, हे तोळे बाबा की जय, बिल्ली बिल्ली
ताई, अरे काय आहे?
अगं तू गप राय जराशी, बाबा बरोबर करीत आहे.
बिल्ली बिल्ली, बोल तोळे बाबा की जय, बिल्ली बिल्ली बिल्ली, हल्ली बिल्ली हल्ली बिल्ली, बोल तोळे बाबा की जय, बोल तोळे बाबा की जय, हल्ली बिल्ली बिल्ली, बोल तोळे बाबा की जय, बोल
अगं इकडे कुठे आता?
हा बाबा, बाबा याच्याने आता काय होईल?
तोळे बाबा की जय. हा, आता तिचं लग्न 10 दिवसात जमून जाईल.
हा ना, मंत्र टाकला का तुम्ही?
हा, मंत्र पूर्ण टाकले.
ताई बर का, तुला आता एक सांगते, आता यानं दोन्ही हात चोळले बरोबर, आणि दोन्ही पाय चोळले, आता हा राहिलाच काय चोळा तूच सांग.
हा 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 हा.
हा
नाही नाही, अगं बाई बाबाचं तसंच राहत.
म्हणजे अख्खं शरीर चोळून घेतलं ना.
कुठं अगं बाई लिंबाच्या डागाने तुझी झाडणी केली त्यांनी.
हा अगं काय बाबा पाहिला तो हा काय नाही, मी घरी जाते ना आईलाच सांगते, हा, अशा बाबा नेलं म्हणून मला. हा हा हम्म मी सांगते ना मग आईला घरी जाऊन.
अगं आईनेच मला सांगितलं म्हणे एखादा बाबा असेल तर पाय. हा
हा अशा बाबा काय, अगं तो काय काय करू राहिला तू पाहते तरी डोळ्यानं, हा तरी तू गप बसली.
आली तू.
मी चालले,
थांब ग बाबा, थांब मी तुला आणते. ए सुंदरे, सुंदरे अगं जाऊ नको तू, इकडे बस, इकडून बस, बस बाबाच्या बस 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 तू.
नको मला नको मी मी राहणारच नाही आता. हा नको,
तुला जाऊ लग्न जमवायचंय ना?
काय नाही, मी अशी राहील, मी अशी राहील,
हा बाबा,
बाबाचा घोर अपमान केला, एवढा अपमान चालत नाही बाबाला.
मी काय मागायचं नाही.
बाबाला राग आला का ना?
हा, औषध घेतल्याच्या नंतर माझे दोन्ही धरायचे चरण.
काय धर बर का सुंदरे, रात्रीचे बाबाचे पाय पाय धरायला लागतील.
काय काय हा मी येडी काय कोणाचे धरायला?
हा म्हणजे तुला गुण गुण लागतोय का?
हा मला काय नाही लागत गुण. हा
माझा अपमान करू नका.
तो काय मला काय धरायला आणलं काय याच्याकडं?
अगं धरायला म्हणजे पाय धर बाबाचे.
हा मग मी रिकामीच आहे धरायला.
तुला कस काय नवरा भेटेल मग?
त्याने आंघोळ केली की विचार बरं.
अगं बाई थोबाड बंद कर ना थोडीशी. हा याच्यामुळे तुला लगीन होईना अजून.
हा ना होऊ दे वय, मी एखाद्या मागे निघून जाईल वाटलं तर.
हा फटका तोंडाची ना तू पहिल्यापासून.
हा हा
हा तू कुठं सुईशी राहत नाही.
मग मी जाईल एखाद्याला हात धरून निघून जाईल.
बाबा आता ना बाबाच्या दरबारात भांडणं करू नको.
हा
बाबा राहील राहील ती महिनाभर राहील.
हा हा, याची जबाबदारी कोण तुम्ही घेणार का राहील म्हणून?
हा सुधरे मग जाऊ का मी?
हा, मग तेच तर.
मी चालले, मला नाही राहायचं.
हा
दाजी अजून धरले नाही दोन्ही चरण.
काय
हा हम्म हा ना,
आता दाजींचे काय धरायची गरज का? बाबा आहे का? हा
तू देते का धरून मला बाबा दाजीचे?
अगं बाई बाबाचे पाय धरायला लागत का दाजींचे? काय ते का बाबा आहे का?
हा मग दाजी झाले ते बरे, यांचे नको.
ओ बाबा.
हा.
तुमची काय फी बी काय?
फी बी काहीच नाही.
हा.
ती एक महिन्याच्या नंतर सांगाल तुम्हाला.
काय पाय बाबा, फी सुद्धा घेत नाही बाबा.
हा, त्याच्यामुळेच घेत नाही ना.
हा?
बाबाचा महिना निघून जातो ना याच्यामध्ये.
काय?
काय म्हणते?
हा.
ये या बोधू बाबा राहते, ये येडा बायला लुबाडीत राहते. हा, मी लुबाडणार बाई नाही, तुला माहिती ना.
ये.
अजून तर मी कुठं पाहिलं आहे ताई?
काय?
12च्या पुढे बाबा उठतो, पेशंट तपासतो आणि हे करतो.
अगं बाई, बाबा लोकांना दिवसभर अशी गर्दी राहते ना, मग ते रात्रीच तपाशी.
हम्म. हा, कसे बोलले?
हा.
बस, तू एक त्यांचं ऐकते का?
या बाई, तू तू मला येड्यात काढ नको, तू इडं राह, मी चालले.
तुला कसा विश्वास त्यांच्या का? नाही रे बाई, मी नाही थांबणार.
हा.
अगं हे लोक आहे ना, हे येड्या बायला लुबाडीत्या. हा.
म्हणजे मी काय येडी दिसते का तुला?
काय येडे नाही मग काय तू? हा, येड्या येडा पण घेतला ना तू. हा, चल तू पहिले उठ बरं, ये. काय उठ ना.
हॅट!
त्या बाबा, बाबाला बाबाला.
अजिबात नाही. घोर अपमान केला माझ्यावाला. तुम्ही परत माझ्याजवळ यायचं सुद्धा, निघा इथून, निघा.
त्या बाबा दर्शन, ए बाबा.
हा, दर्शन सुद्धा करायचं नाही, काहीच नाही.
बाबाचं दर्शन घ्या.
घोर अपमान झाला.
कोण मी नाही घेणार दर्शन.
बाबा, आम्हाला गुण द्या.
तू घे. हा, तू घे, मी नाही घेणार.
घोर अपमान झाला, निघा इथून, परत यायचं नाही.
हा, नाही येणार बाबा.
तिकून तिकून 90 पुरतं गिराईक आलो, ते गेलो होतं ती 90 जाऊ, पण पोर चांगली होती, भारी होती. एक महिनाभर राहिली असती, माझीच पण मजा झाली असती. आता काय करावा? गेली ती पोरं निघून गेली, पोरं चॅप्टर लागली. तिला एवढं मी सांगितलं का चोळे बाबा फार गुण येतो, तरी ती थांबली नाही. जाऊ द्या, चला आता हे धंदा सोडून देतो पोळे बाबाचा, आता दुसरा काहीतरी धंदा टाकीतो. कटोरं घेतो, भिकत मागतो. बाबाच्या ह्याच्यात काय परवडत नाही आता. आता तेच करावं लागेल. जातो मी आता इथून. आ!